बातमी नेपाळमधून. नेपाळमधल्या तिबेटमध्ये भूकंप झालाय. आतापर्यंत 53 जणांचा यामध्ये बळी गेलेला आहे. शोधकार्य अद्यापही सुरूच आहे. नेपाळ तिबेटमध्ये 7.1 तीव्रतेच्या भूकंपाचे जोरदार धक्के आज पहाटे जाणवले आहेत. सकाळी तिबेटमधील शिगात्से शहरामध्ये 6.9 तीव्रतेचा भूकंप झाला. यामुळे संपूर्ण परिसरामध्ये घबराट पसरली. दरम्यान या भीषण भूकंपामुळे आतापर्यंत 53 लोकांचा बळी गेल्याची माहिती समोर आलेली आहे. अद्याप शोधकार्य सुरू आहे, त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये आता भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. तिबेटमध्ये झालेल्या या भूकंपाच्या धक्क्याने चीन, नेपाळ, भारत, बांगलादेशसह इतर अनेक देश हादरले आहेत. नेपाळच्या भूकंप विज्ञान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सकाळी 6:30 वाजता नेपाळमध्ये भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. मिळालेल्या माहितीनुसार हा भूकंप नेपाळ चीन सीमेवरील तिबेटमधील डिंगेकांती येथे केंद्रित होता.